दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज? 275 गेली नाही? बलराम मिरची. धन्यवाद. बलराम मिरची 275 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कुठले? गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद. 275 रुपये कॅरेट बलराम मिरची. अशा प्रकारची पिकाडोर मिरची केलेली आहे, 250 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची. किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले दादा आज?
18.
18 कॅरेट. 250 गेली. हे देठाला असं का झालं हो? पावसामुळे. 250 रुपये कॅरेट मित्रांनो पिकाडोर मिरची. 360 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. हाकुनी मिरची 360 गेली ना? हाकुनी मिरची 360 रुपये कॅरेट, 10 किलो वजन मित्रांनो. 360 रुपये कॅरेट हाकुनी मिरची. मित्रांनो, अशा प्रकारचा शिमला मिरची पाहू शकता गेलेली आहे, 480 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट. माऊली,
काय बघली साहेब?
480 गेली. कामात आहेत ते. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 600 रुपये कॅरेट अशा व्हेरायटी. दादा, चारच कॅरेट आणले हो? हा, झाले 601. अशा व्हेरायटी 601 रुपये कॅरेट. हे चार का आणले? जास्त आणायचे ना, उत्पादन कमी आहे का? 23 होत्या का? धन्यवाद. 601 रुपये कॅरेट अशा व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका कळवणच्या आत. धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 630 रुपये कॅरेट. माऊली, इकडे आण. कोणती व्हेरायटी?
आशा.
आशा आहे. पण किती कॅरेट आणले आज?
18.
18 कॅरेट. 630 गेली आपली.
630 रुपये.
भाव कुठपर्यंत ऐकला आज?
नाही तर 650पर्यंत माझ्या मते आहे.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले, गाव कोणतं आपलं?
सराड.
दिंडोरी का?
सुरगाणा.
सुरगाणा. सैराट का सराट?
सराड, सराड.
ठीक आहे, मराठला सैराट. सुरगाणाचे आहेत बंधू. ठीक आहे दादा. 630 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आशा F1. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारला माल पाहू शकता. 125 रुपये कॅरेट, 125 रुपये कॅरेट.
125 रुपये कॅरेट. बाबा, किती कॅरेट आणले आज?
16.
आर्यन व्हेरायटी.
अरे.
143 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 14 किलो वजन, 143 रुपये कॅरेट. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
नरवाडपाडा.
दिंडोरी
दिंडोरी.
आहे ना? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, रुशन व्हेरायटी.
नाही.
कोणतं व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे?
आपले आर्यन.
आर्यन आहे. अच्छा. आज किती कॅरेट आणले? 3?
होते ना 7 का.
7 होते का? काय भाव गेला?
बाकीचे खाली विकले 200 रुपयाने, बाकी लिलाव
हे लिलावात काय भाव गेला?
1.75.
175. धन्यवाद दादा. रुशन व्हेरायटी ना हे आर्यन,
आर्यन.
175 रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गुळवंडी.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता, 230 रुपये कॅरेट, 230 रुपये कॅरेट, 12 किलो वजन, 230 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले दादा?
आज 50 आणले ना.
230 गेला ना?
हा.
धन्यवाद दादा. ओके. गॅलम भरता.
यानंतर
दादा नमस्कार, आज किती कॅरेट आणले?
आज 66 कॅरेट आहे.
अच्छा, 280 का?
280 रुपये गेले थोडे. हा, 280.
ओके.
300 जायला पाहिजे होते, पण मग आता काय करणार.
आता काय समाधान मानल्याशिवाय पर्याय नाही.
बरं आहे, बरं आहे, मस्त मस्त, बरं आहे.
माल एकदम भारी आहे तुमचा.
माल भारी आहे, पण
280 रुपये कॅरेट गॅलम भरता, 280 रुपये कॅरेट, 12 किलो वजन.
वांगे काही काही नाही बा.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गावचवाडी, निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. 280 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल अशा प्रकारचा बारटोक वांगा पाहू शकता मित्रांनो, गेलेलं 270 रुपये कॅरेट बारटोक वांगे, 270 रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचं बारटोक वांगे गेलेलं आहे मित्रांनो, 290 रुपये कॅरेट, 290 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचा जळगाव भरता गेलेला 140 रुपये कॅरेट, 140 रुपये कॅरेट, 140 रुपये कॅरेट. गावाला गेलो होतो. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता. दादा, किती आणले आज लांबडी वांगे? किती आणले आज? 36 कॅरेट. काय भाव गेली ही लांबडी वांगे?
म्हणजे 250 रुपये,
250 रुपये कॅरेट.
250.
व्हेरायटी कोणती दादा?
हे 706.
706 व्हेरायटी. एकदम भारी.
झोपू
कुठले गाव कोणतं आपलं?
झोपूर झोपूर दिंडोरी दिंडोरी.
जोपूड, तालुका दिंडोरी. धन्यवाद. तुम्ही बोला ना काही. तुमचा आहे का माल? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
250च्या वर नाही.
त्याच्यावरती नाही ना? ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद दादा. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 706 व्हेरायटी. ओके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सुपर माल लांबडी वांगे 260 रुपये कॅरेट, 260 रुपये कॅरेट. बाजारभाव डाऊन झाले हो मामा, खूपच कमी झाले माल.
डाऊन झालं वांग. काल 350 गेलं तर आज पहा 260.
अच्छा, काल 350 गेलं का?
काल 350 गेलं तर आज पण वांग डाऊन झालं एकदम.
आज 260 गेलं.
260 गेलं.
आज किती कॅरेट आणले तर?
आज 51 कॅरेट आहे.
51. धन्यवाद. 260. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
किसन जोंधळे 100 जाळी म्हणा.
100 रुपये कॅरेट का?
100 रुपये जाळी. हा तेच ना. नाही मी 800 रुपये.
बदलेचे नाही झाले बरं का, याचे नाही झाले, बदलेचे नाही झाले बरं का, जे नाही झाले ते
मित्र भेटला बरं का आपला, तो व्हिडिओ काढणारा. ते नाही का व्हिडिओ टाकीत होतो मित्र.
मित्र मित्र
झाले नीट बरं.
हा
150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ते काय व्हिडिओ काढून राहिलाय तो.
15 किलो वजन मेघना वांगे 150 रुपये कॅरेट.
100 रुपये, 100 रुपये म्हणा.
हे 150 गेलं. 240 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे 200, हा लगेच 240 रुपये कॅरेट मेघना वांगे.
परत माझ्याकडे द्या.
मित्रांनो, 255 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बाबा इकडे दोन लाईनी झाल्या.
255 रुपये कॅरेट मेघना वांगे. अशा प्रकारचं मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो, गेलेले 310 रुपये कॅरेट, 310 रुपये कॅरेट मेघना वांगे, 15 किलो वजन.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 200 रुपये कॅरेट गावठी वांगे. माऊली 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट गावठी वांगे.
युट्यूबवर राहतो ना तूच का?
हां हां भगत.
काय नाव?
मित्रांनो अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता,
8 3 11 कोणाला
माऊलींना आणलेले आहेत. 411 रुपये कॅरेट.
संदेश केला आले बोल दे ना पटकन आले. त्याच्या काही ना मामा पुढं पुढं नाही का टिपायला मला.
आज किती कॅरेट आणले गावठी दादा? गावठीचे किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले आज?
25 कॅरेट होते.
411 गेलं नाही?
400.
बरं आहे का लेबल? बघू. यायचं वांग्याचं.
411.
चल घे पुढे पुढे दिले मला कोणाला
मामा 411 लेबल कुठे?
हो लेबल तुमच्याकडे आलं त्या.
इथं इथं
एक मिनिट. 411 रुपये कॅरेट मित्रांनो, किसान कंपनीचं लेबल आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
संगमनेर,
संगमनेरहून आले का? धन्यवाद दादा. 411 रुपये कॅरेट, वाघापूर.
संगमनेर वाघापूर.
धन्यवाद.
कोणता चॅनल आहे?
हां, Hello market Nashik.
Hello market.
अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, गावठी वांगे 500 रुपये कॅरेट. 205 गेले. दादा व्हेरायटी कोणती आहे? ध्रुवा. 205 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 15 किलो वजन, 205 रुपये कॅरेट, Dhruva variety. US variety 250 रुपये कॅरेट, 14 किलो वजन.
हा
14 किलो आहे हो.
भरती.
हां, 14-15 किलो आहे.
हा ठीक आहे, जाऊ.
250 किलो नाही का? ठीक आहे, धन्यवाद. 364 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका 364 रुपये कॅरेट. 383 गेला. ही व्हेरायटी कोणती मामा? व्हेरायटी कोणती आहे दोडक्याची?
व्हरायटी काय युएस का काय युएस का काय असं काय
हां, US. 383 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका US variety. कुठले गाव कोणतं आपलं?
जाऊ.
धाऊर दिंडोरी. धन्यवाद.
अजून एक व्हिडिओ काढ.
अशा प्रकारचं गिलकं गेलेलं मित्रांनो, 203 रुपये कॅरेट. 203 रुपये कॅरेट, 14 किलो वजन.
अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो, 214 रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती भाऊ ही गिलक्याची? वनिता. 214 रुपये कॅरेट. दादा, हे 7च कॅरेट आणले, 245 गेलं तुमचं. कोणती व्हेरायटी? वनिता. धन्यवाद. 245, 245 गेलेलं आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
आरमोरी आंबो
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
धन्यवाद दादा. आज काय 4च कॅरेट आणले का? 131 गेलं तुमचं.
हा, 130.
ओके. भाव कुठपर्यंत ऐकला दादा आज काकडीचा?
150, 200.
त्याच्यावरती नाही. धन्यवाद. 131 रुपये कॅरेट नेत्रा व्हेरायटी मित्रांनो, 20 किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका पेठ. धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी गेलेली 138 रुपये कॅरेट, 138 रुपये कॅरेट. 170 गेली दादा ही.
हा शाहीन.
कोणती व्हेरायटी? शाईन काकडी. किती कॅरेट आणले आज?
20.
20 कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
जोरणपाडा, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. ओके. बंधू जोडीदार का?
हा, कारला आलेले.
कारला काय भाव गेला?
200 रुपये गेले.
200 रुपये कॅरेट सागर काकडी.
इकडे करा ना, आम्हाला घ्या ना.
आज किती कॅरेट आणले?
आज आमचे 30 कॅरेट होते.
हां, लय कमी भाव दिला आज, 200 रुपये कॅरेट.
200 रुपये गेले. 10 किलो निघत.
जर सागरचे असे हाल आहेत, बाकीच्या का व्हेरायटीचे काय मग?
बाकीच्या लय अवघड. 100 110 रुपये गेले. 100 110 रुपये विकू राहिले.
100 110. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
गाव आमचं दिंडोरी तालुका, गाव जोरण
जोरण, तालुका दिंडोरी.
तालुका.
धन्यवाद.
धन्यवाद.
200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी, एक नंबर माल पाहू शकता, 20 किलो वजन.
माईक लावली का नाही?
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, चायना काकडी गेली 440 रुपये कॅरेट. 440 ना दादा? याच्यावरती भाव ऐकला का तुम्ही? याच्यावरती भाव आहे 440 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. अशा प्रकारचा माल मित्रांनो, वरद व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले दादा? आज किती कॅरेट आणले होते?
100.
100 कॅरेट. बापरे, म्हणजे पूर्ण गाडी तुमचीच आहे आज मग, बोलेरो नाही का? काय भाव गेला आज? 205.
205.
कोणती व्हेरायटी?
वरद.
वरद ना. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
ओझर.
ओझर मिग ना. धन्यवाद. 205 रुपये कॅरेट मित्रांनो, प्रकारचा माल पाहू शकता.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा गेलेला आहे 280 रुपये कॅरेट. 280 रुपये कॅरेट. 40 कॅरेट आले. काय भाव गेलं दुधी?
300 रुपये.
300 रुपये कॅरेट. निर्मला 48 ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव दिंडोरी.
ठीक आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
400.
4 रुपये.
कारलंय होतं ना.
कारला डाऊन आहे पण दुधीनं थोडं वाचवलं तुम्हाला. किती भाव गेला दादा आज दुधी?
हा, 420 रुपये.
काय भाव गेली? 420 रुपये कॅरेट. वरच व्हेरायटी ना?
वरण.
किती कॅरेट आणले दादा आज?
71 आहे.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
मडके जाम.
मडकेजाम, तालुका दिंडोरी.
दिंडोरी तालुका दिंडोरी.
धन्यवाद दादा. 420 रुपये कॅरेट, एक नंबर भाव भेटला मित्रांनो दादांना. दुधी भोपळा वरद व्हेरायटी. ओके. अशा प्रकारचा बारीक माल मित्रांनो, 130 रुपये ओझं. ही आहे का तुमची? 130.
बाजार कमी झाली आज, 200 रुपये, 180.
हा ना, तुमची लय कमी भाव गेली.
180 गेला.
आणि तो 130वाला?
130 वाला तोय.
हा 180 का?
हा गेला 250 रुपये.
अच्छा.
180.
180. 250 रुपये ओझं. 250 रुपये ओझं. 270, 270 रुपये ओझं मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकतो.